शिवशरणार्थ. मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर, वधूवर नव्याण्णव दोनशे पस्तीस शहाण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर. माझे महाराष्ट्रामध्ये विभागवाईज एकूण जंगम वधूवर परिचयाचे आठ ग्रुप आहेत. त्या ग्रुपच्या माध्यमातून वीस एकोणीसपासून वीस एकोणीसपासून आज पावेतो दोनशे बासष्ट मुलामुलींचे लग्न लागलेले आहेत. आजचा विषय आहे आई ही आई ही आईची ममता बघा किती न्यारी आहे. आई ही आईच आहे. आई लहानपणापासून म्हणजे पोटात नऊ महिने सांभाळण्यापासून, जन्म दिल्यापासून मुलांना घडविण्यापर्यंत आई काळजी घेते, मुलाला घडविते, तिला आंघोळ घालते, तिला घास भरवते आणि एक चारित्र्यवान मुलगा, विद्यवान मुलगा बनविते. आपल्या महाराष्ट्रात तहसीलदार, कलेक्टर, जे असे आमदार, खासदार, मंत्री, जज असे वेगवेगळे पदावर गेलेले आहेत. तिथे आईनं चांगले संस्कार व वेगवेगळे मार्ग, वेळोवेळी डवच डवचणे, टोचणे देणे, वेळोवेळी त्यांना शिकवणे, अभ्यास करून घेणे, अशा पद्धतीने आई ही आपल्या मुलाला आणि मुलांना, मुलाबाळांना घडवीत असते. आई ती आईच असते. आईचं बघा, बाळ आई जर काम करत असताना जर बाळ रडलं तर ते स्वयंपाक बंद करते आणि मुलाला पाजते आणि परत पाळण्यात झोपू घालते. अशा पद्धतीने सगळं लक्ष मुलाकडं असतं. म्हणून मुलं हो, मला विनंती आहे की आईवडिलांना, विशेषतः आईवडिलांना वृद्धाश्रमात जायची पाळी येऊ देऊ नका. आईने लहानपणी तुमच्या खूप कष्ट घेतलेले असते, मेहनत घेतलेली असते. वेळोवेळी आई वडील आजारी असतील त्यांची काळजी घ्या. आणि आई ही आपली आईच असते, ही ध्येय आपल्यासमोर ठेवून आपण आईवडिलाची काळजी घेतली पाहिजे. जसं आपण जशी आई आपली लहानाचं मोठं करते, नोकरीपर्यंत जाईपर्यंत तिची इच्छा असते की माझा मुलगा चांगला शिकावा, मोठं व्हावं, अधिकारी व्हावं आणि आपलं नाव लौकिक व्हावं. खूप इच्छा असते आईची. मग आई ज्यावेळेस तुम्ही लागता कामावर, जॉबला लागता, मग त्याच पद्धतीने तुम्ही पण काळजी घ्यायला पाहिजे. तुम्ही बाहेरगावी असले की आईवडिलाची काळजी घेत नाही, विसरून जाता. आपण लग्न झाले की आपल्या बायकोच्या त्वऱ्यातच राहता, ही बरोबर नाही. आई ती आईच असते. आईनं फार घासातला घास भरवून घासातला घास भरवून आपल्याला खाऊ पिऊ घालून मोठं केलेले असते. संध्याकाळी बाळ झोपल्याशिवाय ती झोपत नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळ तिला घास भरवते. आणि जर तिला जर आई व मुलाबाळांनी धोका दिला, जर नाही सांभाळले, तिच्या बघा डोळ्यात कसे अश्रू वाहतात आपोआप. जशी गंगा वाहते, जशी नदी वाहते, तशी ती मुळू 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 रडते. म्हणून मित्र हो, आईची माया ही फार न्यारी आहे. तिचं प्रेमच आहे वेगळं. बघा, मुक्या प्राण्यात देखील लहान बाळ वासरू झाल्यानंतर जर ती वासरू गाईला पित असेल तर बघा, ती गाय आपल्या वासराला चाटत असते, माया करते. तसेच आपली आई देखील मुलाला पाजवत असताना डोक्यावरून हात फिरवते, डोक्यावरून डोक्याला घासते, म्हणजे पेत पेत झोपू जावं म्हणून इतकी काळजी घेते, लहानाचं मोठं करते. किती कष्ट लागतात आईला, किती कष्ट उचलावं लागतात. नऊ महिने तर उचलावंच लागतात, परंतु लहानाचं मोठं पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, दहावी, तिचं लग्न होईपर्यंत काळजी घेते. माझ्या मुलाला चांगली मु बायको मिळावी, सुसंस्कृत मिळावी. जर मुलगा नोकर असेल तर तिला नोकरीची मिळावी, मुलगी सुंदर असावी, समजदार असावी, इथपर्यंत ती काळजी घेते, आपल्या मुलाची लक्ष देते. वैवाहिक जीवनात तुमचं लग्न होईपर्यंत तिनं काळजी घेते. आणि मग लग्न झाल्यावर तुम्ही काय बिघडता हो, काय बिचकता? बायकोचं ऐकून आईला वेडेवाकडे बोलता, तू लक्ष देत नाहीस, तू काही बी बोलतेस, माझ्या बायकोला त्रास देतेस. आणि अशा पद्धतीनं मग भांड्याला भांडं वाजतं आणि मग बायकोचं ऐकून तुम्ही बाजूला राहता. मग ही किती वेळ वाईट असेल त्या आईवडिलावर.
अहो, एक जर मुलगा असेल आणि मुलां तो मुलगा जर त्याच घरात बाजूला राहिला तर आश्रमात ठेवल्यासारखं आहे त्या आईवडिलाला. मग अशी मुला मुलाबाळांनी आईवडिलावर अशी वेळ येऊ देऊ नये. आपल्या प्रत्येक प्रसंगावर सगळे ताशेरे तुमच्या आपल्या अंगावर ओढून घेते. कुठल्या गुन्ह्यात सापडला तर तो त्याला त्या गुन्ह्यातून देखील वाचवायला बघते. भांडणं केलं असेल तर धावून जाते गल्लीत मुलाबरोबर, का आमच्या मुलाला मारला म्हणते. वडील नसतो घरी, ड्युटीवर तर असतो, नाही तर कुठंतरी बिझनेसमध्ये असतो, पण ते आवाज आल्याबरोबर ती धावत जाते, अशी काळजी घेते. तर अशा पद्धतीने वेळोवेळी आपल्या आईवडिलाकडे लक्ष दिलं पाहिजे. आईची माया ही लेकरावरच असते. आईची माया फार वेगळी, अमाप आभाळा एवढी आईची माया असते, त्याला गणनाच करू शकत नाही आईला. म्हणून आईचं प्रेम हे दुधाचं ऋण, आईचं प्रेम म्हणजे दुधाचं ऋण तुम्ही फेडूच शकत नाही. ज्यांना आईवडिलाला मरेपर्यंत सांभाळतो तो दुधाचं ऋण फेडलं असं समजावं लागेल. पण तुम्ही आईवडिलाला बाजूला टाकून आपण सुखानं आपल्या बबल्या बाळ्या माऊली दादा असं म्हणत जर आपल्या लेकराच्या संसारात गुंतलात, पण तुम्हाला पुढील भावी जीवन सुखाचं संसार जाणार नाही, आईवडिलाचा शाप लागेल. त्यासाठी आईवडिलाचा आशीर्वादच घेतला पाहिजे, तर तुमचा भावी जीवन चांगलं सु सुजलाम सुफला जाते. म्हणून आईची माया फार वेगळी आहे. आई ही आईच असते. आईची माया फार अफाट आहे. आईला कधीच आयुष्यात विसरू नका. ज्याला आईची जाणीव आहे ते बघा कशी आपल्या आईशी गळा पडतात. बाहेरून ड्युटीहून आलं की पत्नीची पत्नी घेत नाहीत, पण आईची पप्पी घेतात, आईच्या पाया पडतात. जे मुलं ड्युटीला जाताना आईची पाया पडून जातात, घरी आल्यानंतर आईच्या पाया पडतात. सकाळी सकाळी देवाचं दर्शन घेण्याच्या अगोदर आईचं आंघोळ केलं की अगोदर आईचं पाया पडतात आणि मग देवाच्या पूजेला बसतात. ही आपल्या हिंदू संस्कृतीची रीत आहे, शिकवायची गरज नाही. आपल्या स्वय स्वयंचलित बुद्धीनं आपण ते काम केलं पाहिजे. आपली माता जननी, तिला किती सुख द्यायचं का दुःख द्यायचं हे त्या मुलाच्या हातात असतं. म्हणून बायकोचं ऐकून, लग्न झाल्यानंतर बायकोचं ऐकून तुम्ही कुठल्याही पद्धतीने वाईट पावलं टाकू नका. का आई मातेने खूप कष्ट घेतलेले असते, ते ज्या मातेलाच माहीत.
बस, आजचा विषय थोडा वेगळा आहे. मी जास्त वेळ बोलत नाही. आईवर दोन शब्द बोललो आहे. यात काही माझं चुकलं असेल तर माफी असावी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे, सबस्क्राईब करावे आणि इतर ग्रुपवर पाठवावे. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.